कोरोनाचा दुष्प्रभाव वाढला आहे, त्यामुळे आम्हाला थोडासा प्रॉब्लेम होत आहे, कारण की जे आम्ही पहिले जे बनवत होतो गणपती, आता ते उत्सव म्हणजे आमच्यात राहिलं नाही, कारण की कोरोनाचा थोडासा प्रॉब्लेम आम्हाला सहन करावा लागतो सध्या.
मागणी कशी?
मागणी म्हणजे जे मोठे मूर्ती जे होत्या पहिलेपासून ते थोडंसं कमी झालं आहे आणि घरगुती मूर्त्या थोडंसं जास्त प्रमाणात वाढत आहे आता. आणि ते मंडळाचं थोडंसं आता आपलं शासनाने नियमप्रमाणे जे आहे ते थोडंसं म्हणजे सध्या कमी केलं आहे, कारण की गर्दी होऊ नये म्हणून. म्हणून सध्या आता घरचं गणपती ऑर्डर आम्हाला जास्त आहे.
गणपति का त्यौहार थोड़ा फीका है, परंतु फिर भी गजानन बापा की मेहरबानी है कि सुख शांति और समृद्धि बनी रहे देश में भी और सभी आम जनों की। इसलिए हम लोग गणपति का यह उत्सव बड़े धूमधाम से मनाने का प्रयास कर रहे हैं।
त्यांनाच माहीत आहे, परंतु जसं हा उत्सव आहे माझ्या पद्धतीनुसार, जेव्हा पण आम्ही आता पुष्कळ वर्षापासून घरी गणपती बसवून राहिलो, परंतु साध्या पद्धतीनेच बसवतो आम्ही. आम्ही काही जास्ती हे करत नाही आणि माझी अपेक्षा आहे की सर्वांनी अशाच पद्धतीनं शांततेने सर्व काही उत्सव पाळावं, बस.